म्हणतो एसटी आरक्षण आमच्या हक्काचा.
सेवालाल महाराज की. आरक्षण आमच्या हक्काचा, आरक्षण आमच्या हक्काचा. अशी सरकारचं करायचं काय? हत्ती मुंडके वरती पाय. सेवालाल महाराज की.
तांडेरो नायक स्वाभिमानी चावच, ये तांडेरो नायक स्वाभिमानी चावच. अरे नाही तो कतरी कतरा फाडन खावच, बिया नाही तो कतरी कतरा फाडन खावच. जंगले महाम, अरे जंगले महाम लाय लाई सिस्या मारन, अरे जंगले लाय हम लाई सस्या मारन. सुते सावधेन कोणी मारे जगाडे जाऊन, अरे सुते सावधेन कोणी मारे जगाडे जाऊन. गोरमाटी ये देशेम तारो राज आवच, गोरमाटी ये देशेम तारो राज आवच. अरे नाही तो कतरी कतरा फाडन खावच, आहा नाही तो कतरी कतरा फाडन खावच. वागेन वागेरो हुनर चावच, वागेन वागेरो हुनर चावच. अरे नाही तो कतरी कतरा फाडन खावच, बिया नाही तो कतरी कतरा फाडन खावच. जय गोर, जय सेवालाल, जय मरियम्मा.
एर नुसार म मुंडांगेर भाषण मराठीम करेवाळ छू. मायबाप सरकार, आज आमचा बंजारा समाज देशाच्या अनेक भागात एस टी ट्राईब म्हणूनच गणला जातो. या आरक्षणाच्या लढाईत महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करणे ही माझी मी आद्य कर्तव्य समजते, कारण त्यांच्यामुळेच आरक्षणाची लढाई आम्ही जिंकणार आहोत. बंधू आणि भगिनींनो, बाबासाहेबांचा शिका आणि संघटित व्हा या माना या मंत्राने मंत्रमुग्ध होऊन आज तुम्ही आम्ही आरक्षणाच्या लढ्यात कायदेशीर आणि शांततेच्या मार्गाने सहभागी होऊन आरक्षणाचा लढा अटके पार लागेपर्यंत लढायचा आहे आणि हे आरक्षण मिळवायचं आहे.
जय सेवालाल. या सरकारला माझं सांगणं आहे, आमचा बंजारा समाज देशात सतरा करोड संख्येने आहे आणि आजूबाजूच्या दहा देशात विखुरलेला आहे. देशाच्या अनेक राज्यात आजही एस टी म्हणूनच गणला जातो. सरकारने हैदराबाद गॅझेटियरचे पान क्रमांक सोळा आणि मुद्दा क्रमांक चार पुन्हा निरखून पाहावे. त्यात बंजाराचा उल्लेख एस टी म्हणूनच केलेला आहे. तेलंगणा, आंध्र प्रदेशमध्ये आजही कास्ट म्हणून नाही तर ट्राईब म्हणून आम्ही गणले जातो. आमचा समाज भटकंती करून दऱ्याखोऱ्यात राहणारा समाज आहे. आजही आमचे बंजारा यांची लोकवस्ती गावाच्या बाहेर तांड्यामध्ये वास्तव्यास आहे. आमचा समाज भटकंती करतो, कष्ट करतो, पण कुणाचे घेत नाही. आमच्या समाजाला योग्य आरक्षण मिळावे आज यासाठी आम्ही इथे सर्व बंधू भगिनी जमा झालेलो आहोत. दिल्लीमध्ये रायसीना हिल येथे उभी असलेली संसदेची इमारत ही ज्या जागेवर उभी आहे ती जागा माझ्या बाबा लखीशा बंजाराची आहे. आजपर्यंत आमच्या सर आमच्या समाजाला राजकीय शैक्षणिक प्रवाहात पासून दूर ठेवण्यात आलं, पण डॉक्टर बाबासाहेबांनी आरक्षणाचा खजिना आम्हाला बहाल केला. या आरक्षणामुळे समाजातील प्रत्येक माणसाचा जगण्याचा स्तर उंचावणार आहे आणि हा हक्क आम्ही मिळवणारच. दहा जानेवारी एकोणीसशे पन्नास मध्ये सीपी अँड बेरारचं गॅजेट नोटिफिकेशन निघालं होतं. त्यात त्यांनी नमूद केलं होतं, we are including Banjara as a schedule tribe. पण त्याच्याकडे सरकारने दुर्लक्ष केलं आणि एकोणीसशे बावन्न मध्ये आम्हाला डिनोटिफाईड केलं. एक अठराशे साठ चा आयपीसी असो, अठराशे बहात्तरचा सीआरपीसी असो, अठराशे एकतीस ची जनगणना असो, यात आम्ही ट्राईब म्हणूनच आहोत, आदिवासी म्हणूनच आहोत. अठराशे एकाहत्तर मध्ये इंग्रजांनी आम्हाला दऱ्याखोऱ्यात राहणारी जमात म्हणून घोषित केलं होतं. अजून कोणते पुरावे पाहिजेत सरकारला? आदिम जमातीच्या खाणाखुणा आहेत त्या आजही बंजारा समाजाकडे बघायला मिळतात. या जगातील पहिलं चलन कवडी हे होतं आणि बंजारा समाजाच्या ड्रेस कोड मध्ये कवडी हा महत्वाचा पार्ट आहे. आम्हाला कोणाच्या ताटातले नको, आम्हाला आमच्या हक्काचे तीन टक्के आरक्षण घेऊन एस टी मध्ये समावेश हवाय. आरक्षणाचं कवच आम्हाला हवंय, तेही कुणाच्या आरक्षणाला धक्का न लावता. ही लढाई आमच्या हक्कांसाठी आहे, आमच्या बांधवांच्या, भगिनींच्या, विद्यार्थ्यांच्या, विद्यार्थिनींच्या, माता माऊलींच्या उत्कर्षासाठी, शिक्षण, नोकरी यामध्ये आरक्षण मिळवण्यासाठी आणि आमच्या समाजाचा स्तर उंचावण्यासाठी हवा आहे. यामुळे, या आरक्षणामुळे बंधू आणि भगिनींनो, आमची लोकसभा, विधानसभा, पंचायत समिती, जिल्हा परिषदांचे स्वतंत्र मतदारसंघ बनतील, जे आम्हाला आणि आमच्या समाजातील प्रत्येकाला प्रगतीपथावर नेतील. या सरकारला माझं सांगणं आहे, पुरोगामी महाराष्ट्रात भेदभाव करून आम्हाला किती वंचित ठेवणार? लवकरात लवकर आम्हाला आरक्षण द्या, नाहीतर लवकरच आम्ही सर्व बंजारा आझाद मैदानावर दिवाळी साजरी करण्यासाठी येत आहोत. या सरकारने याची नोंद घ्यावी. ही या बंजारा भगिनीची ललकारी प्रसार माध्यमांच्या माध्यमातून सरकारच्या कानापर्यंत पोहोचावी आणि सरकारने आमची दिवाळी गोड करावी अशी अपेक्षा व्यक्त करते. जय सेवालाल.